पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त असं आहारामध्ये रोज काय बनवायचं असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा असा लाडू बनवून आपण दुधाबरोबर खाऊ शकतो. काय करायचं, शंभर ग्रॅम मकाना घ्यायचा आणि तो छान खरपूस भाजून घ्यायचा. बारीक गॅसवर व्यवस्थित खरपूस भाजला की मग तो मिक्सरमधून काढून त्याची पावडर तयार करून घ्यायची. ही पावडर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. सेम शंभर ग्रॅम मखाना असेल तर आपण दोनशे ग्रॅम शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा असेच छान खरपूस भाजून घ्यायचे आणि मिक्सरमधून काढून त्याचं दाण्यांचं कूट तयार करून घ्यायचं. मी इथे दाण्यांची सालं काढलेली नाहीयेत, कारण की दाण्यांच्या सालांमध्ये पण बरंच प्रोटीन असतं. मग मी इथे पन्नास ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. खोबरं सुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचं. थोडे काजू आणि थोडे बदाम याची मिक्सरमधून पावडर तयार करून घ्यायची. ही पावडरही या ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि आपण जे खोबरं भाजलं होतं ते छान कुस्करून घ्यायचं. हे मी मिक्सरमधून नाही काढलं, खोबऱ्याची एक वेगळी टेस्ट लागते ह्याच्यामध्ये. एक चमचाभर तीळ पांढरे आणि एक चमचाभर खसखस मी अशीच घालून घेतलेली आहे. ही भाजून घ्यायची असेल तर तुम्ही भाजूनही घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मग अर्धी वाटी पाणी आणि एक वाटी गूळ असं मिश्रण एकत्र करून ते छान गरम करून त्याचा पाक तयार करून घ्यायचा. हा पाक ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आणि एकजीव करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की ह्याचे लाडू वळून घ्यायचे. खूप सुंदर लाडू तयार होतात, पटकन तयार होतात आणि पौष्टिकही आहेत. रोज आपल्याला खाता येऊ शकतात. लहान मुलांसाठी सुद्धा हे लाडू थंडीच्या दिवसामध्ये खूप छान असतात. तुम्ही एकदा नक्की ही Recipe ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.